नमस्कार. कसा वाटला चिमण्यांचा चिवचिवाट, किलबिलाट? छान वाटला का नाही? मन एकदम असं म्हणजे शांत होऊन जातं बघा, निरागस होऊन जातं त्यांच्या चिवचिवाटानं. पण तुम्हाला एक सांगू का, म्हणजे जे मी अनुभवलं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे चिमणी ही किती शुभ असते. काय कायांना बघा घाण वाटते घरात आल्यावर, कारण घरटं केलेलं नको असतं काय काय जणांना घरात आलं तर, किंवा तिचं ते घरटं मोडलं जातं, तिला धुरकळवून लावली जाते. तर तसं करू नका, कारण मी अनुभवलं आहे की म्हणजे आता बघा दोन वर्ष झालं, म्हणजे तीन वर्ष झालं माझ्या घरात म्हणजे चिमणी येत नव्हती. तर तुम्हाला सांगते, तर माझ्या घरात असं म्हणजे झालं की आजारपण खूप मोठं वाढलं, म्हणजे खूप म्हणजे निगेटिव्ह म्हणजे आपल्या घरात ऊर्जा तयार होते. आणि ज्यावेळेस आपल्या घरात चिमणी येते ना त्यावेळेस खरंच पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. जे आपल्यावर संकट जे येणार असतात किंवा जे संकट आपल्यावर हे होणार असतात ना, म्हणजे कधी बी अचानक आपल्यावर घाल घालणार असतात, ती बघा म्हणजे कमी होतात किंवा लगेच त्याचं निरसन होतं. म्हणजे मी याच्यातून मी नक्कीच शिकले बघा. मी आज पंचवीस वर्ष म्हणजे मी चिमण्यांचा म्हणजे असा अभ्यास केलेला आहे. खरंच मी तुम्हाला म्हणजे सांगते की चिमणी ही खरंच म्हणजे आपल्या घरात येणं ही शुभ असतं, कारण मी जे अनुभवलं आहे तेच मी तुम्हाला सांगते. कारण हे म्हणजे हे काय खोटं नाही. एवढी चिमणी म्हणजे आता बघा ज्यावेळेस माझ्या चिमणी घरात येत नव्हती दोन वर्ष, तर माझ्या घरात खूप म्हणजे आजारपण होतं, खूप म्हणजे असं हे झालं होतं, सगळी ने निगेटिव्ह एनर्जी निर्माण झाली होती. आता बघा चिमणी माझ्या घरात वर्ष झालं यायला लागली, तर म्हणजे ती पण काय मला वाटतं दैवी शक्तीच असणार. काही जरी झालं तर शेवटी आपण देवावरच विश्वास ठेवतो आणि देवाकडंच धाव घेतो. किती जरी आपण डॉक्टरकडे गेलो किंवा काही केलं तरी आपलं मन आणि आपले हात नेहमी आपण देवाला जोडलेले असतात. कारण जरी आपण डॉक्टरकडे गेलेलो असलो तरी कारण कुठं ना कुठं काहीतरी दैवी शक्ती येईल आणि आपल्याला म्हणजे साथ देईल किंवा आपल्या हाकेला ती धावून येईल असंच आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं. आणि मनोमन आपण जरी डॉक्टरांकडे गेलो तरी आपण देवाचा हा धावा हा करतच असतो. तसंच चिमणीचा आहे बघा. कारण पोथी पुराणात म्हणजे लिहून ठेवलेलं म्हणजे आहे की चिमणी ही खरंच घरात आलेली शुभ असते आणि ही सत्य आहे, मी अनुभवलेलं आहे, त्यामुळं मी तुम्हाला सांगत आहे. जर चिमणी तुमच्या घरात येत असेल, घरटं करत असेल, ते खरंच शुभ असते. आणि मांजरीचं पण तेच आहे. मी तुम्हाला कधी पुढच्या कधी म्हणजे ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ते सुद्धा सांगेल. मांजर घरात वेलेली क म्हणजे ती सुद्धा अतिशय खूप आणि खूपच शुभ असतं, हे सुद्धा मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये नंतर सांगेल. तर चिमणीविषयी मला हे सांगायचं आहे की चिमणी ही खरंच अतिशय शुभ आहे, कारण तिच्या चिवचिवाटानं आपलं घर अंगण जसं गुंजतं ना तसंच आपल्या घरातील पॉझिटिव्ह जी एनर्जी आहे ती टिकून राहते आणि ती नसेल तर आपल्या घरात येणारी जी निगे निगेटिव्ह जी एन एनर्जी जी असते ती आपल्याला कित्येक तरी म्हणजे प्रसंगांना किंवा संकटांना तोंड आपल्याला ते द्यावं लागतं. चिमणीला पण काही असं सहज ती पण अशी कधी कोणाच्या घरात येत नसते. हे तुम्ही कधी पण बघा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.